शिवणगे ताम्रपर्णी विद्यालयात अद्यावत विज्ञान प्रयोगशाळेचे उद्घाटन. माजी विद्यार्थ्यांच्या देणगीतून प्रयोगशाळेचे नूतनीकरण. विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षणाची नवी संधी.
श्री ताम्रपर्णी विद्यालय शिवणगे येथे अद्यावत विज्ञान प्रयोगशाळेचे उद्घाटन आणि देणगीदारांचा सत्कार सोहळा उत्साहात पार पडला. शाळेच्या माजी विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन दिलेल्या देणगीतून प्रयोगशाळेचे नूतनीकरण करण्यात आले असून या प्रयोगशाळेमुळे विद्यार्थ्यांना विज्ञान विषयाचा प्रत्यक्ष अनुभव मिळून गुणवत्तापूर्ण शिक्षणाचा मार्ग अधिक सुकर होणार आहे. प्रयोगशाळेचे उद्घाटन शालेय समितीचे चेअरमन MM तुपारे तसेच शालेय समितीच्या सर्व सदस्यांच्या हस्ते झाले. या प्रसंगी गावातील मान्यवर, पालक व विद्यार्थ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. माजी सैनिक निर्झर पाटील, युवा उद्योजक व माजी खेळाडू ज्योतिबा सांबरेकर, मोहन मोरे, सुरेश पाटील, माजी सैनिक गुंडू पाटील, संजय लोहार, अनंत लोहार व शेखर कांबळे या देणगीदारांचा सत्कार करण्यात आला. शालेय समितीचे चेअरमन तुपारे यांनी या प्रसंगी सांगितले की विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी प्रयोगशील व प्रत्यक्ष शिक्षणाला प्राधान्य देणे आवश्यक आहे. या प्रयोगशाळेमुळे ग्रामीण भागातील मुलांना विज्ञानाचे आधुनिक ज्ञान घेण्याची संधी मिळेल. या सोहळ्यास शालेय समिती सदस्य गोविंद प्रभू पाटील, भुजंगराव पाटील, तानाजी पाटील, NR Patil, ND Mane, Suresh Patil, Mandar Patil यांच्यासह विद्यालयाचे मुख्याध्यापक SM Bhogan आणि सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांना प्रयोगशील शिक्षणाची नवी दारे खुली झाली असून विज्ञान क्षेत्रात नवनवीन वाटा चोखाळण्याची संधी मिळणार आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.